नाही, आम्ही हक्क अधिकाराची भाषा बोलतोय. मनोज जरांगेंचा आणि माझा बांधाला बांध नाही किंवा माझी त्यांची वैयक्तिक दुश्मनी पण नाही. मी माझ्या आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये मनोज जरांगेबरोबर एक शब्दही कधी बोललो नाही ना आम्ही आमने सामने आलोय. आम्ही जे काय बघतोय ते वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून बोलतोय. आम्ही गावगाड्यातल्या बलुते आलुत्याची ओबीसीची भाषा बोलतोय, शेवटच्या घटकाची भाषा बोलतोय. संविधानामध्ये या लोकांच्या बाबतीमध्ये काय लिहून ठेवलंय ते मी महाराष्ट्राला सांगायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे मला कुणी काय बोललं नाही बोललं, कुठल्या आमदार खासदारानं नाही बोललं आणि माझ्यावर नाही प्रतिक्रिया दिली तरी चालेल, पण महाराष्ट्र महाराष्ट्र तुमच्या बापाची जागिरी नाही. तर महाराष्ट्रात आम्ही अठरा पगड जातीची माणसं सुद्धा राहतो आहोत. तुम्ही जसं पोलराईट झाला तसं आम्ही महाराष्ट्रातला हा ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमाती पोलराईट करू आणि महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचीच समतेची भूमी आहे. देशाला ज्यांनी संविधानाचं तत्व दिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेखणी, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या समतेची वाणी आणि महाराजा यशवंतराव होळकराचा राजदंड हातामध्ये घेऊन आम्ही महाराष्ट्र कोणाची जागिरी नाही तर तो ओबीसीचा हा बालेकिल्ला आहे हे महाराष्ट्राला दाखवून देऊ. आणि आता आम्ही संविधानाची भाषा कोण बोलला तर त्या भाषेत उत्तर देऊ. जर कोण दहशतवाद करायला जात असेल तर आम्ही सुद्धा गावगाड्यातली माणसं आहोत आणि आम्ही सुद्धा तालमीत व्यायाम करणारी माणसं आहोत. तुम्ही याच पुढं तुम्हाला बघतोच काय आहे ते.